तुम्हाला त्रास देणारा पार्टनर स्वतःच सुधारून जाईल. हे दहा उपाय करून तर पहा. मित्रांनो, आपल्या आयुष्यातील नातेसंबंध हे सुखद आणि समाधानकारक असावेत असे प्रत्येकाला वाटते. मात्र काही वेळा आपला जोडीदार आपल्या भावनांना समजून घेत नाही, आपल्याला मानसिक त्रास देतो. हल्ली तर कितीतरी नवरा बायको असे आहेत की जे फक्त समाजाच्या नियमांमुळे एकत्र राहतात. त्यांना एकमेकांशी काही देणं घेणं नाही. मनात खूप राग आहे, नको नको वाटत असताना मजबुरी एकत्र राहायला भाग पाडते. काही बायका नवऱ्यांच्या अरेरावीला बळी पडतात, काही भांडतात तर काही सोडून निघून जातात. अशा परिस्थितीत अनेक जण विचार करतात की हा माणूस कधी बदलेल की नाही. पण खरं प्रेम असतं ना तर नातं सोडायचं नसतं, त्याला सुधारायचं असतं. पार्टनरचा उद्धट स्वभाव, त्याचा रुबाब आणि त्याच्या त्रासदायक सवयी बदलायच्या असतील तर यासाठी काही खास पद्धती आहेत. नुसतं गोड बोलून काही होणार नाही आणि भांडून नातं संपवणंही योग्य नाही. म्हणून आज मी तुम्हाला दहा जबरदस्त टिप्स सांगणार आहे, ज्या फॉलो केल्यात तर तुमच्या पार्टनरचा ॲटिट्यूड आपोआप बदलून जाईल. प्रत्येक व्यक्तीत सुधारण्याची क्षमता असते, फक्त योग्य दृष्टिकोन आणि मार्गदर्शन मिळाल्यास तो बदलू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जर तुमचा पार्टनर सतत तुम्हाला त्रास देत असेल तर तो स्वतःहून कसा बदलू शकतो, कोणत्या गोष्टींचा विचार केल्यास आणि योग्य कृती केल्यास तो सकारात्मक दिशेने प्रवास करू शकतो. चला तर मग या महत्त्वाच्या विषयावर सखोल चर्चा करूया. नंबर एक, त्याच्या ॲटिट्यूडला भीक घालू नका. काही लोक पार्टनरच्या उद्धट वागण्याला झुकतं माप देतात, त्याला घाबरतात. काहींना वाटतं की पुरुषांनी असंच वागायचं असतं. तो आपल्याकडे तिरस्काराने बघतो, तो आपल्याला किंमत देत नाही. तुम्ही त्याच्या या अहमला घाबरलात तर तो जास्त नडेल. मी आहे तशीच राहणार हा आत्मविश्वास ठेवा, घाबरू नका, त्याच्या अरेरावीला बळी पडू नका. कोणालाही झुकवायचं असेल तर सुरुवातीला स्वतःला ताठ राहता आलं पाहिजे. पार्टनरला वाटू द्या की ही माझ्याशिवाय जगू शकते. तो जेवढा ॲटिट्यूड दाखवेल तेवढे तुम्ही शांत आणि स्थिर राहा. मी एक स्वतंत्र व्यक्ती आहे, मलाही स्वतःचा मान सन्मान आहे असा ठाम भाव चेहऱ्यावर ठेवा. तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, स्वतःमधली कौशल्य वाढवली, आत्मविश्वास वाढवला की त्याचा ॲटिट्यूड आपोआप कमी होईल. तुम्हाला प्रेम हवं आहे, दडपशाही नाही. तुम्ही शांतपणे त्याला दाखवा की मी तुझी फक्त सावली नाही, माझं स्वतंत्र अस्तित्व आहे. नंबर दोन, तो कसाही वागला तरी त्याच्यावर अतिप्रेमाचा मारा करू नका. काही जण पार्टनर सुधारावा म्हणून त्याला प्रेमाचा ओव्हरडोस देतात, त्याला एखाद्या बाळासारखं ट्रीट करतात. पण एखाद्याला अतिप्रेम केलं की त्याला त्याची किंमत राहत नाही, तो समोरचा माजोरडा होतो. प्रेम करायला काही हरकत नाही, पण स्वतःचा स्वाभिमान विसरू नका. तुमचं प्रेम कधीही विनवणीतलं प्रेम वाटता कामा नये. प्रेम आणि लाचारी यामध्ये फरक आहे. गुलामी करायची नाही. माझं आयुष्य फक्त तुझ्याभोवती फिरतं आहे हा संदेश देऊ नका. प्रेमात शहाणपण ठेवा, लाचार बनू नका.
ज्याला सहज प्रेम मिळतं त्याला त्याची किंमत उरत नाही. पार्टनर तुम्हाला लात मारेल आणि तुम्ही हसून स्वीकाराल, असं करू नका. प्रेमामुळे माणूस घडतो, पण तेच गरज बनलं की अधोगती होऊ लागते. नंबर तीन, त्रास देणाऱ्याला हरवायचं असेल तर कधीकधी त्याला त्याच्याच भाषेत उत्तर द्यावं लागतं. समोरचा जर सतत उद्धटपणे वागत असेल तर गोड बोलून उपयोग नाही. त्याच्या दर्पोक्तींना तुम्हीही तितक्याच ताकदीने उत्तर द्या. तो जर तुम्हाला किंमत देत नसेल तर तुम्हीही त्याच्या सतत मागे पुढे करू नका. तो जर म्हणत असेल की तुझ्याशिवाय माझं काही अडत नाही, तर मग माझ्याशिवाय राहून बघ हा दृष्टिकोन ठेवा. तो मुद्दाम तुम्हाला दुर्लक्षित करतोय, मग त्यालाही तसेच वागून दाखवा. समोरच्याने कितीही कूल असल्याचा आव आणला तरी त्याला तोडीस तोड मिळाली की अक्कल ठिकाणावर येते. यासाठी भांडण न करता पद्धतशीर वागून फक्त तुमचं अस्तित्व ठणकावून सांगा. काही लोक प्रेमाच्या नावाखाली तुम्हाला गुलाम बनवतात. तुम्ही कधीही होयबा बनायचं नाही. जेव्हा तुम्हीही तितकाच योग्य ॲटिट्यूड दाखवता तेव्हा त्याला कळतं की तुमच्याशिवाय त्याचं पानही हलत नाही. नंबर चार, त्याला कमी समजू नका, पण स्वतःलाही कमी लेखू नका. नात्यात दोघेही तितकेच महत्त्वाचे असतात. काही लोक पार्टनरच्या ॲटिट्यूडसमोर स्वतःला अगदी नगण्य समजतात, पण खरं प्रेम तेच असतं जिथे दोघेही समान असतात. तो जर स्वतःला बॉस समजत असेल तर त्याला समजवा की हे नातं एकमेकांना समजून घेण्याचं आहे, यात कोणाचीही मालकी नसते. स्वतःला कमी लेखू नका. त्याला समजावा की तुमच्याशिवायही त्याचं काहीही शक्य नाही. तुम्ही जर सतत त्याच्या प्रत्येक शब्दाला मान डोलवत राहिला तर त्याचा ॲटिट्यूड कधीही कमी होणार नाही. त्याला वाटू द्या की ही माझ्याशिवाय ही सुखी राहू शकते. एकदा त्याला तुमची किंमत कळली की त्याच्या स्वभावात फरक पडायला सुरुवात होईल. नंबर पाच, त्याच्या चुका दाखवा, पण योग्य वेळी. सत्य सांगायचं असतं पण हुशारीने. काही लोक नात्यात काय चुकताय हे ओळखतात पण सांगायला घाबरतात. घाबरू नका, पण त्याच्यावर थेट हल्ला करण्याऐवजी योग्य वेळी बोलून दाखवा. एखाद्या शांत क्षणी त्याला विचारा की मी असं वागले तर तुला कसं वाटेल? जर तो तुच्छतेने हसला तर त्याला त्याच्या शब्दात उत्तर द्या. जर तो चूक कबूल करत असेल तरी त्याच्या वागण्याचा काय परिणाम होईल हे त्याला सांगा. थेट हल्ले करणे टाळा, कारण काही लोक बचावात्मक होतात आणि अजून वाईट वागतात. त्याला त्याचाच आरसा दाखवा, पण संयमाने. नंबर सहा, तुमचं आयुष्य फक्त त्याच्याभोवतीच फिरू देऊ नका. त्याला समजावा की तुम्ही फक्त त्याच्यासाठी जगत नाहीत. काही लोक नात्यात पडले की स्वतःला पूर्णपणे विसरतात. त्याचा फायदा घेतला जातो, कारण तुम्ही त्यांना सहज उपलब्ध होता. तुम्हाला आनंद मिळवण्यासाठी पार्टनरची गरज असते, पण तोच सगळं विश्व नाही. स्वतःच्या मित्रमैत्रिणींबरोबर वेळ घालवा, स्वतःच्या छंदांना वेळ द्या, स्वतःच्या करिअरवर फोकस ठेवा. जेव्हा तुम्ही त्याच्यासाठी लिमिटेड वेळ द्यायला लागाल तेव्हा त्याला तुमची किंमत समजेल. काही लोक फक्त त्याचा स्वार्थ पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कंट्रोल करतात. त्याला समजलं पाहिजे की तुम्ही त्याच्या कृपेने जगत नाही. तुम्हाला तुमचं स्वतःचं आयुष्य आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला प्राधान्य द्याल तेव्हा तोही तुमची किंमत करायला शिकेल. नंबर सात, त्याच्या वागण्याचा परिणाम त्याला भोगू द्या. तो चुकीचा वागत असेल तर त्याला त्याची शिक्षा मिळू द्या. काही वेळा लोक चुकीचे वागतात, पण तुम्ही त्यांना माफ करता आणि विसरून जाता. असं केलं की ते परत तसंच वागतात, कारण त्यांना त्याचा परिणाम जाणवत नाही. जर तो अरेरावीने वागत असेल तर त्याला समजावा की तुम्ही त्याच्या तालावर नाचणार नाहीत. जर त्याला वाटत असेल की ती काही बोलत नाही तर त्याला ते वाटू द्या की तुम्ही आता त्याचं ऐकणार नाही. लोक काही वेळा फक्त त्यांना जे हवे ते मिळतंय म्हणून तुमच्याकडे राहतात. जर तो नात्याची किंमत करत नसेल तर त्याला थोडं एकटं वाटू द्या. काही लोकांना त्यांच्या वागण्याची किंमत मोजल्याशिवाय शहाणपण येत नाही, त्यामुळे त्याला त्याच्या वागण्याचा परिणाम जाणवू द्या. नंबर आठ, स्वतःला बळीचा बकरा बनवू देऊ नका. तो जर सतत तुमच्यावर दोष टाकत असेल तर त्याला जशास तसे दाखवा. काही लोक नात्यात सतत दोषारोप करत राहतात. सगळं तुझ्यामुळेच होतं असं तो म्हणत असेल तर त्याला जशास तसे बोलून दाखवा. जर तो तुमच्या चुका शोधत असेल तर त्याला त्याच्या चुकाही दाखवा. जर तो असं समजत असेल की तुम्ही त्याच्या इच्छेप्रमाणे वागावं तर त्याला दाखवा की तुम्ही स्वतंत्र विचारांचे आहात. जर तो कायम तुमच्या भावना पायदळी तुडवत असेल तर त्याला त्याच्याच भाषेत उत्तर द्या. नातं प्रेमाने चालतं, पण फक्त एकाने सहन करायचं नसतं. त्यामुळे त्याला त्याच्या वागण्याची खरी जाणीव करून द्या. नंबर नऊ, त्याला समजवा, पण गरज पडली तर त्याच्याशिवायही सुखी राहायला शिका. तो जर सुधरत नसेल तर तुम्ही त्याच्याशिवायही आनंदी राहू शकता हे त्याला दाखवून द्या. काही लोक वाट पाहतात की तो कधीतरी सुधरेल, पण जर तो बदलायची इच्छाच ठेवत नसेल तर तुमच्या आयुष्याचं काय? जर तुम्ही त्याच्याशिवायही आनंदी राहताय हे पाहिल्यावर तर तो हादरतो. काही लोक फक्त तुम्हाला मानसिकदृष्ट्या कमकुवत ठेवतात. त्याला समजवा की तू सुधारलास तर ठीक, नाहीतर मी एकटा किंवा एकटी सुखी आहे. जर त्याला वाटत असेल की तुम्ही त्याच्याशिवाय काहीही नाही तर त्याला सिद्ध करून दाखवा की तुम्ही त्याच्याशिवायही उत्तम आहात. स्वतःला असहाय्य समजू नका. खूपच कठीण परिस्थितीतून जात असाल तर तो नसला तरीही आयुष्य सुंदर आहे. नंबर दहा, प्रेम करा पण स्वतःचा अपमान सहन करू नका. प्रेम असलं तरी स्वतःच्या सन्मानाची किंमत कमी करू नका. नात्यात प्रेम असलं तरी स्वतःचा अपमान सहन करणं चुकीचं आहे. जर तो तुमच्याशी वाईट वागत असेल तर त्याला स्पष्टपणे सांगा की हे वागणं चालणार नाही.
जर त्याने इग्नोर केलं तर तुम्हीही त्याला जशास तसे उत्तर द्या. प्रेमामुळे माणूस मवाळ होतो, पण स्वतःचा अपमान सहन करणं म्हणजे लाचारी. कधी कधी आपल्या माहेरची परिस्थिती, गरिबीची किंवा कोणी आधार देणारं नसेल तर हे लोक त्याचा गैरफायदा घेतात. पण तुम्ही जर स्वतःचा सन्मान राखला तर तोही तुमची किंमत करायला शिकेल. तुम्ही जर त्याच्या वाईट वागण्याला थांबवलं नाही तर हे पुढे वाढतच जाईल. प्रेम हवं, पण सन्मान देखील तितकाच महत्त्वाचा आहे. मित्रांनो, नातं टिकवायचं तर दोघांनाही प्रयत्न करायला हवेत. फक्त एकाने झुकायचं, सहन करायचं, कमी लेखलं जायचं असं असेल तर हे नातं नाही, ही गुलामी झाली. जर तुम्हाला तुमच्या पार्टनरला सुधारायचं असेल तर ह्या दहा गोष्टी पाळा. त्याने तुम्हाला गमवायला नको वाटत असेल तर त्याने स्वतःला सुधारायला पाहिजे. म्हणूनच नातं टिकवा, पण स्वतःला हरवून नाही. मित्रांनो, हे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत thank you friends, thank you universe.